वैष्णवी प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं असल्याचं सुद्धा अजित पवार म्हणाले. तसंच आरोपींना कठोर शिक्षा करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. अजित पवारांनी कसपटे कुटुंबियांची पुण्यातील घरी जाऊन भेट घेतली. यावेळेला कसपटे कुटुंबियांनी केस लवकर संपवण्याची मागणी केल्याचं अजित पवार म्हणाले.
न्याय कसपटे परिवाराला मिळाला पाहिजे. ह्या प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यांना सतत रोज काही नवीनची माहिती मिळाली तर त्यांना द्यायला सांगितलेले. आणि ह्याच्यात फास्टॅगवर मी आता मी उद्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही दोघंही दिल्लीला जाणार आहे. त्यावेळेस आम्ही बरोबरच आहोत दोन तास विमानामध्ये. त्यावेळेस मी त्यांना सांगणार की बाबा ही केस आपल्याला फास्टॅग कोर्ट को पुढं फास्टॅगवर चालवायची आणि त्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी पण लक्ष घातलेलं. ह्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डवर घेऊन ह्यामध्ये पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून ती केस इतकी स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करते की जेणेकरून ह्यांना सर्वांनाच अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झाली.